Hi guys, तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या दिवशीच भाऊ बहिणीच्या नात्यात पडलेली आहे फूट. खरंच तर हे भाऊ बहिणीचं नातं आहे का की नाही यावर आपल्याला सगळ्यांनाच खूप डाऊट होता आणि रक्षाबंधनाच्या दिवशीच घनश्याममध्ये आणि निक्कीमध्ये खूप मोठं भांडण सुरू आहे. तो चक्क तिला बोलतोय तू होपलेस आहे, तुला अक्कल नाही वगैरे वगैरे. खूप त्यांचं जोरात भांडण चालू आहे. खरं तर निकी स्वतःसाठी गेम खेळतीये आणि ज्यावेळेस अरबाज सोबत वैभव सोबत तिचं भांडण झालं, ती अरबाजवर नाराज होती. मला न विश करता बाकी लोकांकडे गेला, वेल प्लेड बोलला, यावर निकी नाराज होती. निक्की वैभवच्या गळ्यात पडून रडत होती आणि त्यावेळेस निकी एकटी होती, मग त्यावेळेला कोणी नव्हतं म्हणून तिने घनश्यामला खूप गोड गोड बोलत होती. त्यावेळी घनश्याम तिच्या हिल्स घालून नुसतं इकडे फिरत होता. त्यांचं भाऊ बहिणीचं नातं खूप घट्ट दिसत होतं आणि सगळ्यांना सांगत होते, सगळ्यांना त्यांच्या नात्यावर डाऊट येत होता. त्यावेळेस ते सांगत होते की आमचं भाऊ बहिणीचं नातं आहे. पण आता राखीच्या दिवशी, रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांच्या मोठं भांडण चालू आहे. खरं तर निक्की स्वतःसाठी खेळते हे सगळ्यांना माहीत होतं, पण त्यावेळी तिच्यासोबत कोणी नव्हतं, त्यामुळे ती घनश्यामला गोड गोड बोलत होती. आणि काल त्यांनी त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू ऐकवला. काल भाऊंचा चक्रव्यूह मध्ये घनश्यामला लोकांचे पॉईंट ऑफ व्ह्यू कळाले की त्याच्याबद्दल मागे काय बोललं जातं. खरं तर त्यामध्ये त्यांनी फक्त अंकिताचं बोलणं ऐकलं, पॅडीदादाचं, धनंजय दादाचं बोलणं ऐकलं. त्यावेळी त्यांना निक्कीचं आणि जान्हवीचं त्याच्या मागे होणारं कन्व्हर्सेशन ऐकवायला पाहिजे होतं असं मला वाटत होतं, पण ते ऐकवलं गेलं नाही. तर मला असं वाटलं यार हे सगळं आता अंकिताबद्दल भांडणं वगैरे होतील, असं होणार आहे, असं काय होईल. पण या प्रोमोमध्ये तर काहीतरी वेगळंच दिसतंय की निक्कीचे आणि घनश्यामचे भांडण चालू आहेत. आजचा एपिसोड बघण्याची मला तर खूप जास्त एक्साइटमेंट आहे की या भांडणाचा शेवट कुठे जातोय. आणि खरंच बिग बॉसच्या घरामध्ये ना अशा मिनटा मिनटाला सगळे रिलेशन्स बदलतात, हे तर क्लिअर आहे. पहिले एकदम भाऊ बहिणीचं नातं, मग मित्र वगैरे वगैरे, मग आता ए टीम बी टीम. काल बी टीमला किती भडकवण्यात आलंय, सगळे बी टीमवर किती नाराज आहेत, स्पेशली अंकितावर, पॅडी दादावर, धनंजय दादाशी जे काही पण पॉईंट ऑफ व्ह्यू ऐकवले त्यांना, त्यांच्यात फूट पाडण्याचा जो प्रयत्न केला, पण इकडे सगळं उलटं होतानाच दिसतंय. इकडे सगळं निकितनं आणि घनश्यामचेच भांडणं दिसत आहेत. सो आज काय होणार आहे याबद्दल मी तर खूप एक्सायटेड आहे. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.